निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोण. काल आपल्या भोजापूर पूरचारीचं पाणी जे आहे ते नान्नज तुम्हाला इथे पोहोचलं. ज्या चाळीस वर्षांमध्ये माझ्या आमदाराला तिथं पाणी नेता आलं नाही, त्या ठिकाणी आपल्या नान्नज गावातील तळेगाव गटातील सर्व शेतकऱ्यांनी, मग त्यामध्ये किसनदादा चत्तर असतील, त्यानंतर भीमराज अण्णा चत्तर असतील, त्यानंतर प्रकाशजी सानप असतील, त्यानंतर आपल्या भागातील पत्रकार गणेशजी दिघे असतील, त्यानंतर संपतजी फड असतील, त्यानंतर त्यांचे इतर सहकारी, या सर्वांनी त्या रात्री त्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले ते पाणी तिथं नेण्यासाठी. परंतु ते पाणी आज त्यांनी नेऊनच दाखवलंय. याबद्दल मी सर्वप्रथम त्यांच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो की संगमनेर तालुक्याच्या माजी आमदारांची हुजरीगिरी करणाऱ्यांना ना आत्ता तरी बाबांनो, अरे तुम्ही हे समजून घ्या का चाळीस वर्ष तुम्हाला त्या आमदारांना तिथं पाणी नेता आलं नाही. ते पाणी नेण्याचं खरं काम जे आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ यांनीच केलं आहे. हे आता तुम्ही लक्षात घ्या. यांची गत अशी झाली आहे, बेगाने के शादी में अब्दुल्ला दिवाना. आता पाणी आणलंय अमोल भाऊंनी, पाणी आणलंय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी, पाणी आणलंय नान्नज आणि तळेगाव गटातील सर्व शेतकऱ्यांनी. आणि काही हुजरेगिरी करणारे म्हणतात का चाळीस वर्षापूर्वी पुरचाऱ्या बनवल्या. अरे बाबा हो, तुम्ही ही गोष्ट आता समजून घ्या का चाळीस वर्षापासून त्या पुरचाऱ्यांना कधी थेंबभर पाणी सुद्धा आलं नाही रे. काय ते पेपर घेऊन जनतेला दाखवता का आम्ही पाणी आणलं आणि आमच्या सा- माजी आमदारांनी पाणी आणलं. चाळीस वर्ष तुमचा आमदार कुठं झोपला होता? चाळीस वर्ष त्याला पाण्याचा थेंब आणता आला नाही आणि आज तुम्ही सांगताय का माझ्या आमदारांनी पाणी आणलं. हे गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. ज्या भोजापूर पूरचारीची जी संघर्ष समिती आहे त्यांच्या सर्वांचे मी माझ्या वतीनं आभार व्यक्त करतो. किसनदादा चत्तर, भीमराज अण्णा चत्तर या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्यासाठी लढलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांचे आभार व्यक्त करतो का त्यांनी मेहनत करून माननीय नामदार विखे साहेबांच्या मागे लागून, अमोल भाऊंच्या मागे लागून आज ते पाणी त्या ठिकाणी नेऊन दाखवलं. बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना यासाठी म्हटलो कारण की माझ्या आमदारांच्या पठार भागातील कार्यकर्त्या माजी सभापती ताई आज एका पत्रकाराला म्हणत होत्या का तुम्हाला हे माहीत आहे का चाऱ्या बनवण्यासाठी किती वर्ष लागतात? अहो ताई, तुम्ही सभापती होता, तुम्हाला चाळीस वर्षात हेच कळलं नाही का? चाळीस वर्ष जर पूर चाऱ्या बनवायला लागतात तर पाणी का पिढ्या गेल्यावर पिणार आहे का जनता?
म्हणजे क्यू येते त्यांची का साहेबांची बाजू धरण्यासाठी आज त्यांना एवढंही म्हणजे कळत नाहीये का भोजापूर धरण आणि त्यांच्यासारख्या कार्यकर्त्यांमुळे पठार भाग आज दुष्काळी आहे. त्या पठार भागामध्ये प्यायला पाणी नाही, जनतेला पाणी पाण्यासाठी जनता वनवन करते या अशा नेत्यांमुळं. त्यामुळं आज मी तुम्हाला पठार भागातील जनतेला सुद्धा सांगतो का तुम्ही वारंवार यांना डोक्यावर घेतलं, चाळीस वर्ष डोक्यावर घेतलं, पण त्यांना पत्रकारांनी खरी मानलेली बाजू सुद्धा आज त्यांच्या डोळ्यात सलते हे तुम्ही लक्षात घ्या. कारण की पत्रकार विकले गेलेत का ही त्यांची आज भाषा आहे. जर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो आणि पत्रकार हा त्याची बाजू प्रत्येक वेळी प्रामाणिकपणे जनतेसमोर मांडत असतो, त्यामुळे ताई तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये जनता आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीला याचं उत्तर देईल. आणि आपल्याला खास करून विनंती करतो का जर तुम्हाला एवढी भोजापूर पूर चारीची साकूरवरून एवढी कळकळ वाटते, एकदा तुम्ही भोजापूर पूर चारीवर या, आपल्याला कळेल जनतेच्या काय भावना आहेत त्या. साकूर पठार भागात बसून तो भाग तर ओसाड केलाच केला, आधी तुम्ही गप्पा मारता आमच्या तळेगाव निमोण भागाच्या. भोजापूर पूर चारी ही एकमात्र चारी ज्या ज्या चारीवरून आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांनी अतोनात प्रयत्न करून ते पाणी दुष्काळी भागाला पोहोचवलेलं आहे. या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा जनतेला सांगतो का या भागातील सर्व शेतकऱ्यांनी यासाठी खूप प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न केले आणि अमोल भाऊंनी त्यांना साथ दिली, त्यामुळे आता हे पाणी पोहोचलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.